नमस्कार मंडळी, मी डॉक्टर सुळे, डॉक्टर सुळेज लाईट हाऊसमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, सध्याला हिवाळ्याचे दिवस आहेत आणि थंडीचा कडाका आता आपल्याला जास्तच जाणवतोय. तर या थंडीच्या दिवसात तुम्हा आम्हा सर्वांना एका कॉमन समस्येला सामोरं जावं लागतंय, ती म्हणजे त्वचेची समस्या होय. हिवाळा सुरू झाला की बऱ्याच जणांना त्वचा कोरडी पडणे, ती पांढरी पडणे, हातापायाला खाज येणे व अंगावर लालसर पुरळ येणे, ओठ फाटणे व हातापायांना भेगा पडणे या कॉमन समस्येला सामोरे जावं लागतं. तर मंडळी, सुरुवातीला या समस्या हिवाळ्यातच जास्त का जाणवतात याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. हिवाळ्यामध्ये बाहेरील वातावरण हे अतिशय थंड व शुष्क असते, त्यामुळे हवेतील आर्द्रता म्हणजेच ह्युमिडिटी ही कमी झालेली असते. त्वचा ही नैसर्गिकरित्या बाहेरच्या वातावरणाशी संतुलन साधण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे आपल्या त्वचेतील नॅचरल जे मॉइश्चरनेस आहे तो कमी होऊन आपली त्वचा ही कोरडी पडते. त्यानंतर हिवाळ्यामध्ये थंडीमुळे बरेच जण आंघोळीसाठी किंवा चेहरा धुण्यासाठी हे नेहमीपेक्षा अतिशय गरम पाणी वापरतात आणि गरम पाण्यामुळे आपल्या शरीरावर जे नॅचरल सीबमचा थर असतो म्हणजे नैसर्गिक जो स्नेहयुक्त थर असतो तो धुवून गेला जातो आणि त्यामुळे शरीरातील नॅचरल पाण्याचे बाष्पीभवन होऊन त्वचा ही कोरडी पडते. हिवाळ्यामध्ये वातावरण थंड असल्यामुळे आपला तहान कमी लागते आणि आपण हिवाळ्यात उन्हाळ्यापेक्षा किंवा इतर ऋतूपेक्षा पाणी पिण्याचं प्रमाण कमी असतं आणि डिहायड्रेशन होऊन त्वचा कोरडी पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. हिवाळ्यात जी आपल्या त्वचेला खाज येते त्यालाच विंटर इच असेही म्हणतात. यामध्ये त्वचा कोरडी पडून आपल्या त्वचेला बारीक बारीक भेगा पडलेल्या असतात आणि ह्या भेगा पडल्यामुळे आपल्या त्वचेच्या वरच्या थरावरील जे मज्जातंतू असतात म्हणजेच नर्व रूट असतात ते उघडे पडल्यामुळे त्याला इरिटेशन होतं आणि आपल्या त्वचेला खाज निर्माण होते. तर मंडळी, या सर्व समस्येवर आपण घरगुती पद्धतीने किंवा दैनंदिन जीवनामध्ये बदल करून कसा आपण मात करू शकतो याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. त्वचेचा कोरडेपणा कमी करण्यासाठी त्वचा आर्द्र ठेवणे म्हणजेच ओली ठेवणे हे अतिशय गरजेचे आहे आणि त्यासाठीच हिवाळ्यामध्ये दैनंदिन जीवनामध्ये मॉइश्चरायझरचा वापर करणे अतिशय उपयुक्त ठरते. मॉइश्चरायझरचा वापर हा दिवसातून कमीत कमी 2 वेळा करावा. सकाळी आंघोळ केल्यानंतर त्वचा ओली असतानाच पहिल्यांदा मॉइश्चरायझर वापरणे उपयुक्त ठरते, जेणेकरून त्वचेतील ओलावा हा आपण कायमस्वरूपी टिकवून ठेवू शकतो आणि त्यानंतर रात्री झोपताना हे मॉइश्चरायझर वापरणे हे उपयुक्त ठरते. हिवाळ्यामध्ये पातळ लोशनऐवजी घट्ट मलम किंवा क्रीमसारखे जर मॉइश्चरायझर वापरले तर अधिक उपयुक्त ठरतात. आंघोळीसाठी तसेच चेहरा धुण्यासाठी अतिशय गरम पाणी वापरण्यापेक्षा कोमट पाण्याचा वापर केल्यास त्वचेवरील सीबम धुवून जाणार नाही, म्हणजेच नैसर्गिक तेल धुवून जाणार नाही आणि त्यामुळे बाष्पीभवन होऊन जी त्वचा कोरडी पडते ती त्वचा कोरडी न पडता आपली त्वचा ही ओलसर राहील आणि आर्द्र राहील.
त्वचा हायड्रेटेड ठेवण्यासाठी आपण दैनंदिन जीवनामध्ये पुरेशा पाण्याचा वापर केला पाहिजे. साधारणतः हेल्दी व्यक्तीने 8 ते 10 ग्लास आपण पाणी पिले पाहिजे. त्याचबरोबर आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या आणि फळांचा वापर हा अधिक प्रमाणात केला गेला पाहिजे. हिवाळ्यामध्ये थंडी जरी असली तरी सूर्यकिरणे तीव्र असतात, त्यामुळे उन्हामध्ये जास्त वेळ थांबणे तसेच शेकोटीची ऊब जास्त वेळ घेणे टाळावे किंवा त्याचबरोबर बाहेर जात्या वेळेस सनस्क्रीन लोशनचा वापर करावा. ओठांना तसेच तळहाताला आणि तळपायाला ह्या भेगा लवकर पडतात, त्यामुळे त्याची काळजी घेणे आपल्याला अतिशय गरजेचं आहे. त्यासाठी रात्री झोपताना ओठांना लिप बाम आणि हातापायांना पेट्रोलियम जेली वापरणे हे उपयुक्त ठरते. थंडीमध्ये बाहेर पडताना उबदार कपडे वापरावेत आणि डोके आणि कान गरम ठेवण्याचा प्रयत्न करावा. अल्कोहोल आधारित सौंदर्यप्रसाधने तसेच तीव्र सुगंधी साबणे टाळावेत, कारण अशी सौंदर्यप्रसाधने ही आपली त्वचा लवकर कोरडी करतात. म्हणून मित्रांनो, त्वचेची काळजी घ्या आणि त्वचा निरोगी ठेवा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.